बुधवार आहे, बऱ्याच दिवसांची व्हिडिओ काढताव, कारण की अपर्णाची पण कोलीन बायको करायची तुला, म्हणजे माझं पण काम फिट जेवणाचं.
त्याला मी काय जावं नाही ते.
आराम.
थोडा ठेवू पाच दहा मिनिटं.
तो कशी लागते टेस्ट वड्यांची. परिणीचं पेंटिंग करते आता मस्तपैकी. बुधवार आहे, बऱ्याच दिवसांची व्हिडिओ काढताव, कारण की अपर्णाची पण तब्येत थोडी वीक होती, म्हणून बऱ्याच दिवसांची व्हिडिओ काढताव. आणि जेवायला कोलब्यात, त्या कोलब्या होत्या जिंदा, पण अपर्णाने फ्रीजर ठेवून यांना मेरल्या बर्फ याच्या फ्रीजरमध्ये ठेवून मेरल्या.
फ्रीजरमध्ये.
आता साफ करेल आणि संध्याकाळी कोलमाची वडी आहे जेवायला. कोलमाची वडी तर परिणला ना मला जामच आवडतं. बघू आता अजून काय काय भेटेल काय नाही, कशी होते. भाई हाथ को लगेगा बोट कापेगा ना?
आपको
लगेगा तो बोट को लगेगा तो कापेगा ना दो टुकड़ा.
बड़ा वाला छुरी अंदर है.
वो क्यों नहीं यूज करता फिर?
अभी वो जाने का इसलिए मैं बंद कर रहा था, वो कस्टमर आ गया, सब समझ सकते हैं.
ऐसा है क्या? कितना?
अच्छा.
पचास. परिणीचं पेंटिंग करते आता मस्तपैकी. बघू अजून कशी काढायची आहे कशी नाही. कुठल्याही हे काढते, अजून पूर्ण नाही झाली. आणि त्या दिवशी ती वांग्याची केडलीस ती दाखव पर्यंत कशी केडलीस
वांग्याची आणि कॅरेटची पण.
दाखव, कॅरेटची पण. ये ये परणी काढलंय. आणि कॅरेटची काय
थांब आता कॅरेट कॅरेट फर्स्ट.
फर्स्ट असेल ना ही कॅरेट. लय भारी आहे रे. वांगा मस्त म्हणा, वांगा आवडला. अरे पण
तुला शेजवान रेडीमेड
रेडीमेड ते मिळतं माहिती, पण हे महाग मिळलं आपल्याला.
बोला ना, मग भेटलं.
अरे ऐंशी रुपयाचा रस्ता बॉक्स मिळतं, रस्ता पुरा मिळतं.
अशी क्वालिटी पण असेल ना?
याचे यात काय क्वालिटी काय तसंच ते दिसतं ना. जो चाळीस रुपयाचा औसा भजी अजून कधी टेकतात शेव जास्त हे जास्त होईल.
शेव जास्तच पाहिजे.
ऐसं आहे का? चालेल चल, असून त्याच्यात चला तर बघू.
नाही कालवतं,
टाकते मीठ थोडासा.
कारण की याच्यात सगळ्या मीठ असतंच ना ऑलरेडी.
ती शेजवान आणायला पाहिजे
शेजवान चटणी वरती करा ना मोबाईल.
ऑलरेडी तस.
हम्म.
तर तिखटच बनव जरा, स्पायसी भज्जे जास्त लगेच जास्तच बनवतोस,
थोडासा टोमॅटो सॉस आप चटपटीत.
जास्त भरला ह्यो.
स्पायसी आहे ह्यो, जाम जाम स्पायसी आणली आपण यावेळी.
पण टाकतात.
मला वाटतं हाताशी मिक्स करायला लागणार आहे.
कर हाताशी आता काय नको थांब, बॅक्टेरियावाला हात
मी करू
हो, बॅक्टेरियावाला.
मग काय
व्हिडिओ मी खाल मी खाल बोललो ना.
थांब ना पर्यंत जरा.
थांबे म्हणतो म्हणतो टेस्टिंग. अरे थांब, टेस्टिंग बघून दे. अरे काय
हम्म.
बरोबर ना? कोबी टाकते, थांब अजून.
टाक. कोबी जरा कमी पडले म्हणून वापस टाकतो कोबी वापस. भजी आता कोबी जास्त बोल नाही तर
नाही, कोबी जास्तच पाहिजे तसं तोंडाला.
वैसे आहे का?
तुम्ही खाली नाही चायनीज भेल का? आपण आणूच नाही जास्त. मी पण नाही खाली. फर्स्ट टाइम मी नवीन आणि बनवलेली ना तेव्हा खाली.
कोबी is good for health.
आपण ते Chinese item खातोच नाही जास्त.
हे खातो थांब.
पण हे पोऱ्याला पाहिजे ना. Don't waste.
आता आम्ही चाललो ब्लॅक पेन आणायला परीनला. त्या स्केचिंगसाठी त्याला ब्लॅक पेन पाहिजे होता. तर बघू त्याला कुठला ब्लॅक पेन कैसा पाहिजे, एकदम पातळ पाहिजे का कुठला विजा बॉल पेन पाहिजे का जेल पेन पाहिजे ते काही माहिती नाही.
बॉल.
ते ते गेल्यावर बघेल तो कैसा आहे. जाता होता आणायला आम्ही. मतलब अपना छोटा रहेगा ना उसका निप वो दे दो, बॉल पेन दे दो. बॉल पेन का जेल पेन बघ रहा लिहून कैसा है बघ.
हम्म.
पातळ आहे ना एकदम.
हा.
कैसा कितने का? दस रुपये. तो घेतला परींनी, तर बघू कशी करतय. आता चाललंय कोलमाच्या वड्यांची तयारी. संध्याकाळचा वाजल्या साडेसात आणि अपर्णा आता कोलमाच्या वडा बनवणार आहे. ते दाखवेल तुम्हाला रेसिपी मी. आणि अपर्णाच्या थोडा पोटाने इन्फेक्शन होता दिवस, डॉक्टरने बाहेरचं बंद करायला सांगितलेलं सगळं. तरी पण आता मना निघून सांगितलं का भेल आणि भेल खाली बाहेरची ना. आता मना बोलते मला बाहेरचं काही द्यावाचं नाही. खाऊन खाऊन भेल खाली.
आतापासून नाही खायला.
आतापासून नाही ना चालेल जे. मग रविवारी काय आता बायकांचा उद्याचा लास्टचा गुरुवार आहे, त्याच्यानंतर लेडीज लोक शुक्रवारी बाजारात फुल गर्दी करतील. आता बघू कोलमाच्या वड्या खाताव. उद्यापासून बायकांचा काही गुरुवार सुटणार आहे, म्हणजे शुक्रवारी गर्दी असेल फुल मार्केटमध्ये. हा मग तू का रविवारी खाशील ना, कारण की शुक्रवारी अपर्णाचा उपवास असतं.
रविवारी पाय
कंच कुत्र्याचं
पाय <laughs>
हत्तीचं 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 टेस्टी लागतंय.
कुत्र्याचं
बकऱ्याचे पाय
बकऱ्याचं पाय का चालेल. हानाला जा तू, मी साफ करायला
हत्तीचा पाय.
साफ करून आणा.
हाणून हान तू, मी साफ करील मस्त की.
आई हे बघ.
मी नाही म्हणजे मी पण साफ करायला नेल.
हम्म.
पण आता कोलमाच्या वड्या मस्त
लॉकडाऊन मध्ये केलते एकदा साफ.
लॉकडाऊनमध्ये साफ केलेला, पण ते चुली होता आपल्याला बरोबर जमलं नव्हतं लॉकडाऊनमध्ये.
नाही पण एकदा केलते आपण साफ.
अरे पण बरोबर जमलं नव्हतं ना ते, ते बरोबर तेच काम बरोबर केलं ज्याचं त्याचं काम. काय तुला लवकर जावं लागेल.
पाय नाही भेटलं तरी म्हणजे काहीतरी हानी अशी मोठी मच्छी.
चिकन बिकन नाही हो काय,
चिकन नाही ना,
चिंबो.
चिकन मटन बरोबर नाही, मजा नाही खावाला. पाय
पाय नाही तर मग दुसरे काहीतरी सुक मुंडी नको.
मुंडी
परीला नाही आवडत मुंडी.
चालेल चल मग.
परीला मुंडी नाही आवडत, पाय पण नाही आवडत जास्त, पण
पण
कोणला मला
त्याला फक्त मच्छी मावरा लागतं बस.
मच्छी मांदेली
मांदेली खास वीस रुपयान काम.
त्याला कोलीन बायको करायची आहे आम्हाला.
हा हा कोलीन बायको करायची तुला, म्हणजे माझं पण काम फिट जेवणाचं.
तुझी बी.
त्याला मी का जेवण नाही दे.
अरे मावराच चांगला चांगला मिळेल ना.
हो मी का जेवण मावरा चांगला नाही घरी.
अरे आपण कोलणीचा काही जरा फुकाट मिळेल मावरा आपल्याला.
हो
कोलीन बायको केली तर नाही करीन,
काय
नाही करायची कोलीन बायको कंची करायची मग.
मांदेली कोण.
आता कोलिम धुवायला घेतलंय, व्हाईट कोलिम. तरी तरी मोठाही हो, बारका पाय याच्यापेक्षा, याच्यापेक्षा बारका पाय हो, जामच मोठा आहे तरी पण.
हम्म थोडासा अजून बारीक.
म्हणजे काला कोलिम पाय, काला कोलिम भारी लागतं ना,
हम्म कधीतरी येतं ते.
माग असतो ना तो
थोडंसं.
थोडासा, म्हणजे असं आहे
वीस ह्यो वीस रुपयाचा वाटा. तुम्ही दोघंच आहात ना म्हणून वीस रुपयाचा आणला. मग तसं तो पन्नास रुपये वगैरे असतो.
असं आहे का, असं आहे का.
हम्म.
कोलमाच्या वड्यानं एकदम बारीक असल्यावर मस्त लागतं. आता एकदा धुतलंय हो, अजून दोन तीन पाला तरी धुवावं लागल.
मामीला दूध येतं जरा. हम्म. लसूण, अद्रक, मिरची, कोथ
लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, अजून काय
बस. <clears throat>
जास्त ठेचू.
अंडा, आपला तांदळाचा पीठ, लसूण, कोथिंबीर आणि आपला हळद मीठ मसाला. कोथिंबीर, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर ठेचून घेतलं.
हल्दी पावडर.
मीठ,
मीठ.
अद्रक लसूण पेस्ट.
बस आता तो काय अंडा का धुवून तो काय का धुतो?
मग अंडा धुवायला नको.
फोडू का?
एक अंडा छापीला अंडा.
पंडे का बंडा. Oh my God.
खावाचा नाही तरी काय काय करायला लागतंय. <clears throat> मला.
कोणला खावायचं नाही?
जे ते काला बॅक्टेरियावाले हाताशी.
ओ बॅक्टेरिया काय बोलता अरे.
व्हिडिओ मध्ये बोलतेस,
मग काय,
हा
व्हिडिओ मध्ये बोलताय.
बघ ना.
मग काय बॅक्टेरियावाला हात नाही.
बॅक्टेरिया.
No bacteria.
बघ आता काहीसं कालवून ठेवायचं ते चमच्याशी नाही, ते आपल्या गावठी पद्धतीनेच बरं कालवायला वाटतंय ना.
हम्म. याच्यात कांदा पण टाकू शकता, पण तुम्हाला नाही आवडत ना.
नाही कांदा नाही, मला नाही एवढा कांदा टाकलेला, मजा नाही.
कांदा पण टाकता बारीक कापून.
त्याच्यानं थोडं पीठ पण टाकतं का तसं नाही
हा एक कोण आहे ना, याचा तांदळाचा पीठ. जास्त नाही टाके तांदळाचे पीठ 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 सारखं लागेल.
ना, पीठ पीठ नाही मजा नाही, मग पीठ पीठ लागलं.
हम्म. तर काय आपल्या वड्या झाल्या बस. असा वास सुटेल ना.
भाकरीचे बरोबर एक नंबर लागतात, मला तर आवडतं जाम.
थोडा ठेवू पाच दहा मिनटं लगेच तव्यान.
पाच दहा मिनटं ठेवल्याच्या नंतर डायरेक्ट तव्यान त्यांना सोडायचं आहे. या वड्या वास तर मस्त येत आहे, तर बघू कशा लागतात. कधी टाइम लागेल तरी पण आता
दहा मिनिटं लागतील.
पलटी बिलटी
हम्म.
पाच दहा मिनिटां कधी पाच
हम्म. थोडासा प्रेस कर, चपट्या करायचं थोडं.
पाच दहा मिनिटं होईल आता प्रेस, पाच दहा मिनिटं झाली आता पलटी केल्या आणि थोडासा प्रेस केला.
पलटी.
वास तर येते मस्त. आता बघू कशा लागतात. ही एक बॅच, ही दुसरी बॅच अजून बनवायची आहे.
ओके, आता हे वापस पाच दहा मिनिटांनी रेडी, खावाला रेडी.
हम्म हम्म हम्म
ओके,
भाकरीच्या बरोबर.
भाकरीचेच बरोबर मस्त लागतील, ते भाताची बरोबर नाही मजा येते, भाकरीची बरोबर मस्त वाटते.
त्याचा रस्सा पण मस्त होता.
रस्ता नाही आपला एवढा.
हम्म मस्त होता, घट्ट घट्ट.
या कोलमाच्या वड्या आता आपल्या रेडी झाल्या, तर भाकरीशी खाताव कैसे लागतं बघू. नाही दुसरी बॅच चालू आहे, तर बघतो कसे लागते टेस्ट वड्यांची. हम्म एक नंबर मस्त वड्या मस्त झाल्या, एक नंबर होल्या. अजून करणे तीन घेतला, मिनी तीन, अजून त्या हात सगळा संपतील आज. ही आपली व्हिडिओ इथेच एंड करतोय, पुढच्या व्हिडिओ भेटू आपण.